परशुराम की जय! जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम, जय परशुराम! माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जालना येथे समस्त ब्राह्मण संघर्ष समितीच्या वतीने आंदोलनाचा हत्यार उपसण्यात आलेला आहे आणि आमरण उपोषण आजपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शहरातल्या गांधी चौकामध्ये ब्राह्मण समाजाचे समन्वयक दीपक रणनवरे यांनी या उपोषणाला सुरुवात केली. आता नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत आपल्या ह्याच्यात?
ब्राह्मण समाजाच्या प्रमुख मागण्या आहेत की ब्राह्मण समाजातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण हे मोफत देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ब्राह्मण समाजातील मुलामुलींसाठी एक स्वतंत्र वसतिगृह करण्यात यावं. आणि तिसरी मागणी म्हणजे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून त्या मागणीवर ठाम आहेत की ब्राह्मण समाजातील मुलामुलींना उद्योग व्यवसाय उभं करण्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ समाजाला द्यावं, ही आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
एकीकडे मराठा समाज आपल्या आरक्षणासाठी आग्रह आहे, ओबीसी समाज त्याला विरोध करतोय, धनगर समाज आरक्षण ST प्रवर्गातून मागतोय, त्याला आदिवासी समाज विरोध करतोय. या सगळ्या कलहामध्ये खरं तर ब्राह्मण समाज कुठे आहे, त्याचं काय अस्तित्व आहे आता इथे?
खरं म्हणजे हे शासनानंच ठरवायला पाहिजे की समाज कुठे किंवा कुठे नाही. आम्ही गेल्या 15 वर्षापासून शासनाला वेगवेगळ्या प्रकारचे निवेदनं दिले आणि 2 वर्षापासून पहिली बैठक आम्ही अंबेजोगाईला 7 डिसेंबर 2021ला घेतली आणि त्या बैठकीतच आम्ही निश्चित केलं की जर शासनानं 2 वर्षात आमची दखल घेतली नाही तर आम्ही आमचं आमरण उपोषण जालना या ठिकाणी करणार आहोत, हे आम्ही त्याच वेळेस ठरवलेलं आहे.
बरं, एक प्रगत समाज म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. खरं तर आरक्षणाची मागणी नाही आहे, आता आर्थिक विकास महामंडळ हेच सोयीस्कर आहे याची जाणीव तुम्हाला होते, कारण इतर समाज सुद्धा तुमच्याच मार्गाने गेलेले आहेत. त्यांनी आमरण उपोषणाचं देखील त्यांनी आंदोलनं केली, पण फारसं यश त्यांच्या पदरात पडताना दिसत नाही. आता तुम्ही सुद्धा परत आमरण उपोषण करताय.
खरं म्हणजे आमचे काही आरक्षणाची वगैरे काही मागणी नसल्या कारणानं सरकार मायबाप दखल घेईल असं आम्हाला निश्चित वाटतं. कारण आज शासनानं जे ठरवलेलं आहे की बाबा शिका आणि मोठे व्हा, एकीकडे शासन असं म्हणतं खूप शिकलं पाहिजे आणि मोठं झालं पाहिजे, आणि दुसरीकडे एवढी मोठी फीस वाढवून टाकलेली आहे की आज ग्रामीण भागातल्या ब्राह्मण समाजाजवळ किंवा शहरातल्या ब्राह्मण समाजाजवळ जो की आपल्या पोट भरण्याच्या उदरनिर्वाहासाठी इथं आलेला आहे, अशा यांचे खूप लेकरं हुशार आहेत, परंतु लेकरं हुशार असूनही त्यांना शिक्षणासाठी जे कॉलेज पाहिजे, जी फीस पाहिजे ते नाही आहे. म्हणून आमचा आग्रह आहे की शासनानं फक्त आम्हाला शिकण्यापुरती जी काही फीस लागते तेवढंच द्यावं, बाकी आम्हाला काहीही शासनाकडनं लागत नाही.
आरक्षणाची तर आपली मागणीच नाही.
बिलकुल नाही, आरक्षणाची आमची मागणी नाही आणि आरक्षण आम्हाला तरी नको, कारण आम्हाला सरकारनं खूप दिलेलं आहे. पण शासनानं आता जी फीस वाढवली, आज ब्राह्मण समाजातील एखादा विद्यार्थी मेडिकल लाईनला जायचं म्हणलं तर 8 लाख ते 14 लाख 15 लाखापर्यंत दरवर्षीची फीस आहे. आणि ब्राह्मण समाजातले काही कुटुंब असे आहेत त्यांची 4-6 जणांची प्रॉपर्टी जरी एकत्र केली तर 8 लाखाचं सगळं मिळून त्यांचं होत नाही. म्हणून आमची विनंती आहे की आम्हाला शिकण्याची जी काही भूक आहे आमची, ती शिकण्याची भूक सरकारनं आमची भागवावी. नोकऱ्या सरकारमध्ये नक्कीच नाही आहेत, ते आम्हालाही मान्य आहेत. म्हणून आम्हाला उद्योग व्यवसाय उभं करण्यासाठी आर्थिक विकास महामंडळ द्यावं, एवढ्या माफक मागण्या आमच्या आहेत.
समाज प्रगल्भ आहे, सामाजिकदृष्ट्या उच्च आहे, शैक्षणिक किंवा इतर ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी समाज स्थिरावलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा कदाचित या मागणीकडे अन्यायाने किंवा अवहेलनेने बघू शकतो का? तुम्ही प्रगतच आहात, तुम्हाला काही गरज नाही.
खरं म्हणजे शासनानं 1948 नंतर ब्राह्मण समाजात काय बदल झालेत, काय नाही झालेत, याच्यासाठी एखादा आयोग नेमावा किंवा अभ्यासगटाची स्थापना करावी, मग शासनाला कळण. आता प्रत्येक बघा तुम्ही, जर ब्राह्मण समाज हा ग्रामीण भागामध्ये 5 आणि 7 खेड्यात मिळून एक जण राहतो, इतकी मोठी हानी झालेली आहे. ग्रामीण भागात कुठल्याही प्रकारचा ब्राह्मण समाज राहत नाही. आणि आज ब्राह्मण समाजाची ग्रामीण भागातली परिस्थिती जर पाहिली तुम्ही तर जे काही उदरनिर्वाह त्यांचा मंदिरावर याच्यावर चालायचा, आज त्यावेळी त्या प्रमाणात त्यांना उत्पन्न नाही आहे. महागाई इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळं त्यांचं पोट भरत नाही. म्हणून समाज या ठिकाणी खूप मोठा विस्थापित झालेला आहे. म्हणून शासनानं याच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला पाहिजे.
आता तुमच्या ह्या आंदोलनाचा नेमका शेवट काय? कारण यापूर्वीचा अनुभव इतर समाजाचा बघितला आपण, त्यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. तुमच्याकडे लक्ष वेधण्यासाठी नेमका आता पाऊल तरी काय असणार आहे? आता मागच्या लोकांनाच याच्यात काही भेटलं नाही, परत तुम्ही तेच आमरण उपोषण करताय.
खरं म्हणजे हे शासनाने ठरवायला पाहिजे की आमचं आरक्षण हा विषयच नाही, कुणाचं काढायचं नाही आणि कुणाला द्यायचं नाही किंवा आम्हाला कुणाला टाकायचं नाही आहे. म्हणून ज्या काही छोट्या मागण्या आहेत की शासन सहजरित्या जसं पहिलीपासून जे काही शिक्षण थोडंफार का असं आहे ते मोफत आहे, उच्च शिक्षण मोफत करायचं आहे सगळ्या समाजाला. आज अनेक समाजाला शासनानं न म्हणता महामंडळ दिली, आम्ही त्याचं स्वागत करतो सरकारचं की महामंडळ दिल्याबद्दल. पण ब्राह्मण समाजालाच का वंचित ठेवलेलं आहे महामंडळापासून, ते करावं. आणि शासनाला कुठल्याही प्रकारचं कुणीही दोष देणार नाही, कारण आमच्या सहज मागण्या आहेत. कोणाला आमच्या ज्यांना ज्यांना ज्या ज्या मागण्या आहेत त्यांना आमचा पाठिंबा आहे, परंतु आमची मागणी कुणाला त्रास देणार नाही, म्हणून सरकार मायबापनं याच्यात लक्ष घालावं ही विनंती आहे.
बरं, तुम्हाला कुठलं ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय उठणार नाहीत का तुमच्या मागण्याच पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही उठणार नाही?
नाही, आता काय आम्हाला तर आश्वासन अनेक वेळेस भेटलेले आहे. आपल्या माध्यमातूनच आपण अनेकदा सांगितले, अनेक मंत्री आलेत, आमदार आलेत, खासदार आलेत की तुमच्या सगळ्या मागण्या मान्य करतो. मागचे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सगळ्या सांगितलं की बाबा तुमच्या मागण्या आम्ही मान्य करतो, परंतु कुठल्याच प्रकारचा आश्वासनाच्या पलीकडे काही भेटत नाही. आम्ही जोपर्यंत ठोस निर्णय निघणार नाही कुठल्याही प्रकारचा, तोपर्यंत मी या जागेवरून, मी माझ्यासह सगळा समाज या ठिकाणी आम्ही हलणार नाही.
तर राज्यातून विविध जिल्ह्यातून तुम्हाला या ठिकाणी समन्वयक येत आहेत का? त्यांचा कसा पाठिंबा मिळतो?
संपूर्ण राज्यामध्ये आम्ही साधारणतः 52 समन्वयक आहेत. आता माझ्या पाठीमागं बसलेले, आज आम्ही ठरवलं होतं की 9 जिल्ह्यातल्या समन्वयकांना आज यावं आणि 9-9 जणांची आम्ही टीम केलेली आहे. त्याप्रमाणे दररोज ते आणि त्यांच्या गावातले लोक घेऊन या ठिकाणी यायला लागले. तर म्हणून सगळ्या महाराष्ट्रभरातून खूप मोठ्या चांगल्या प्रमाणावर प्रतिसाद आहे. प्रत्येक जिल्ह्यातले लोक वेगवेगळ्या दिवशी महिला मंडळ, वेगवेगळ्या दिवशी पुरुष मंडळ असं करून इथपर्यंत येतं आणि संपूर्ण महाराष्ट्रातून यासाठी पाठिंबा आहे.
एकूणच आमची मागणी ही आरक्षणाची नाही आहे. खरं तर इतर समाजाप्रमाणेच आम्हाला सुद्धा महामंडळ स्थापन करावे आणि अर्थात सरकारने एक अभ्यास गट सुद्धा स्थापन करावा अशी देखील मागणी ब्राह्मण समाजाच्या वतीनं होऊ लागली आहे. रवी मुंडे, ABP माझा, जालना.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.